ठाणे जिल्ह्यातील मुरबाडमधून धक्कादायक बातमी समोर आली आहे. पोलिसांनी ऑन ड्युटी असताना इमारतीवरून उडी घेऊन आयुष्य संपवल्याचं समोर आले. या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून मुरबाड पोलिसांची चर्चा ठाण्यात होत आहे. पोलिसांनी इमारतीवरून उडी घेऊन आयुष्य का संपवलं याचा तपास सध्या सुरू आहे. अद्याप ठोस असं कोणतेही कारण समोर आलेलं नाही. मिळालेल्या माहितीनुसार ठाण्यातील मुरबाड police ठाण्यात कार्यरत असलेले police हवालदार नामदेव चारसकर यांनी इमारतीवरून उडी मारून आयुष्य संपवले. रविवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास त्यांनी टोकाचे पाऊल उचलले. कामावर असतानाच असा टोकाचा निर्णय का घेतला याबाबत परिसरात चर्चा सुरू आहेत. मुरबाड पोलिसात या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू आहे. नामदेव चारसकर यांनी कामावर असताना टोकाचे पाऊल उचललं. police ठाण्याच्या बाजूला असलेल्या police वसाहतीच्या इमारतीत ते राहत होते. या इमारतीच्या गच्चीवरून त्यांनी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास उडी मारून आयुष्य संपवलं. त्यांच्या आत्महत्यामागचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही. मात्र या घटनेने police दलात खळबळ उडाली आहे. नामदेव चारसकर यांनी आयुष्य संपवलं की त्यांची कुणी हत्या केली याबाबत परिसरात चर्चा सुरू आहे.